मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
जिहादी मुर्दाबाद.
यशश्री शिंदेच्या हत्येच्या निषेधार्थ श्रीवर्धन मध्ये निषेध मोर्चा. रायगड तसेच मुंबईच्या वेशीवर असलेल्या उरणमधील यशश्री शिंदे हत्या प्रकरणाचे पडसाद रायगड जिल्ह्यात सर्वत्र उमटत आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. तसेच घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी श्रीवर्धनमध्ये सकल हिंदू समाजातर्फे निषेध मोर्चा काढण्यात आला. याची सुरुवात श्रीवर्धनची ग्रामदेवता आई सोमजाई मंदिरापासून करण्यात आली. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या हत्येच्या निषेधार्थ आरोपींवर कठोर कारवाई व्हावी, तसेच अटक करण्यात आलेला आरोपी दाऊद शेख याच्यावरील खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून फाशीच्या शिक्षेची मागणी सकल हिंदू समाज श्रीवर्धन यांच्या वतीनं करण्यात आली असून याबाबतचे निवेदन श्रीवर्धन पोलीस ठाणे यांना देण्यात आलं आहे. प्रतिनिधी अमित घोडमोडे, श्रीवर्धन.